नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. भारतरत्न माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांच्या 100व्या जयंतीनिमित्त 100 रुपयांचे नाणे व छायांकित डाक तिकीट काढण्याची मागणी अखिल भारतीय सर्ववर्गीय कलार समाजाचे अध्यक्ष व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार पुरस्कृत जागरूक सामाजिक कार्यकर्ते भूषण दडवे यांनी विभागीय आयुक्त विजयालक्ष्मी बिदरी व निवासी उपजिल्हाधिकारी अनुप खांडे यांच्या मार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शाह, दूरसंचार मंत्री अनुराग ठाकूर यांना लेखी निवेदन पाठवून केली आहे. दडवे हे गेल्या अनेक वर्षांपासून संबंधित मागणी सातत्याने करीत आहेत. वाजपेयी हे 3 वेळा पंतप्रधान राहिले. 10 वेळा लोकसभा व राज्यसभेचे खासदार राहिले आहेत. देशात व राज्यात भाजपाची सत्ता आहे. ज्या महापुरुषांनी भाजपाला मोठ केले त्याच व्यक्तीची भाजपला विसर पडली आहे. दडवे हे एकमेव व्यक्ती आहेत जे सातत्याने मागणी करीत आहेत. शासनाने संबंधित मागणी पूर्ण करून त्यांना खरी श्रद्धांजली अर्पण करावी अशी मागणी दडवे यांनी केली आहे.
मी अखिल भारतीय सर्ववर्गीय कलार समाजाचा अध्यक्ष आहे. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी नागपूर शहराचा उपाध्यक्ष आहे व एक जागृत सामाजिक कार्यकर्ता आहे. आपणास सांगू इच्छितो की मी जवळपास 21 ऑगस्ट 2018ला पासून तर आजपर्यंत भारतरत्न व माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांच्या डाक तिकीट काढण्यासाठी मागणी 5 रुपये, 15 रुपये, 25 रुपयाची काढण्यासाठी मी सतत संघर्ष करून, आंदोलन करून आजही ते मागणी करत आहोत. दरवर्षी जयंती व पुण्यतिथी निमित्ताने मी या संदर्भात नागपूरचे जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त यांना एक लेखी पत्र देतो आणि तसेच ते लेखी पत्र जे आहे अनुराग ठाकूर दूरसंचार मंत्री, जे जे संचार मंत्री बनले आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांना दिलेले आहे. आणि आपणास सांगू इच्छितो की मी हे जवळपास दिल्यानंतर मला यांच्याकडून पत्रही आले. कोणाकडनं? आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं, म्हणजे PM ऑफिसकडनं, म्हणजे पंतप्रधान कार्यालयाकडनं किंवा तुमच्या मागणीची दखल घेतली आहे. आणि हे बघा, हे तुम्हाला दाखवतो मी, हे सगळं गव्हर्नमेंटचे पत्र आहे माझं. आणि त्याच्यानंतर असं वाटलं की मला भारताचे पंतप्रधानांनी माजी पंतप्रधान आणि अटल आणि भारतरत्न यांना भारतरत्न पुरस्कार मिळेल. भारतरत्न जे पुरस्कार यांच्या नावाने डाकतिकीट निघेल. आपल्याला सांगू इच्छितो की मी दीक्षाभूमीवर डाकतिकीटची मागणी केली, ती मागणी पूर्ण झाली. आम्ही माजी राष्ट्रपती व भारतरत्न अब्दुल कलाम यांची डाकतिकीटची मागणी ती पूर्ण झाली. परंतु मला आश्चर्य वाटते की ज्या ज्या पक्षाचं सरकार आहे, जिथे आमदार, खासदार, मंत्री, केंद्रीय मंत्री, पंतप्रधान नरेंद्र मोदीसुद्धा अटलबिहारी वाजपेयीला मानतात आणि त्यांच्या डाक तिकीट काढण्यासाठी इतका वेळ का लागते हेच मला समजत नाही. आपल्या सांगितलं मला आता नुकतंच एक पत्र आलं, ते पत्र आलं पोस्ट विभागाचं पत्र आहे. हे आलं मला पत्र जवळपास 22/8/2024ला. त्यांनी लिहिलं आहे, request of the issue of the dak ticket Shri Atal Bihari Vajpayee, हे असं लिहिलं पत्र. आता जवळपास त्यालाही जवळपास 4 महिने होत आहे. तर माझी अशी मागणी आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आता योगायोगाने 25 डिसेंबर 2024ला 100वी जयंती आहे त्यांची आणि त्याच्यामुळं 100 जयंती असल्यामुळं मी आता एक मागणी केली आहे. आता मागं तुम्ही जे म्हटलं मला सांगितलं, मी कलेक्टरलाही भेटलो या संदर्भात, त्यानंतर विभागीय आयुक्त यांनाही भेटलो आणि मी मागणी केली की 100 रुपयाचा शिक्का जे कॉईन आहे ते काढण्यात यावं, त्याचप्रमाणे त्यांच्या नावाची डाकतिकीट काढण्यात यावी. आणि या संदर्भात मी त्यांना पत्रही दिलं आहे, लेखी पत्र. आणि तसंच मी पुन्हा स्पीड पोस्टनी, हे बघा स्पीड पोस्टची मी पाठवलं आहे, त्यात मी सेक्रेटरी ऑफ पोस्टला पाठवला आहे, अनुराग ठाकूरला पाठवला आहे, त्यानंतर नरेंद्र मोदी यांना पाठवला आहे, त्यानंतर अमित शाह यांना पाठवला आहे. आणि ह्या संदर्भात मी केंद्रीय मंत्री नितीन गडकरीला भेटलो, अनेकांना भेटलो मी. आता आपणास सांगू इच्छितो आहे, प्रवीण दटकेचं पत्र आहे माझ्याजवळ, त्यांनीसुद्धा पत्र दिलं या संदर्भात. त्यानंतर कृष्णा खोपडे यांनीसुद्धा पत्र दिलेलं आहे. त्यानंतर विकास कुंभारेचं सुद्धा पत्र आहे, ते आता त्यांनी पत्र दिलं आहे. असे म्हणजे असं नाही काय विकास कुंभारेचं पत्र आहे, हे विकास कुंभारेचं पत्र आहे. तर असे हे पत्र आहे पुन्हा, असे अनेक पत्र दिले. आजपासून नाही, जवळपास 6 वर्षापासून देऊन राहिलो पत्र. पण दुःख हे वाटू राहिलं का एवढं पत्र दिल्यावर ते होऊन नाही राहिलं. आताच दुःखी तुम्हाला माहीत आहे, लोकमतला बातमी आली, बाकी पेपरलाही बातमी आली माझी की बा हे अटल यांचं डाक तिकीट काढण्यासंदर्भात हे व्हायला पाहिजे म्हणून. तर हे आता मी कलेक्टरला भेटलो, RDCला, डाक तिकीट काढण्यासाठी 100 रुपयाच्या कॉईनसाठी. तर माझी अशी मागणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून, जे व्यक्ती देशाचे 3 वेळा पंतप्रधान झाले, जे व्यक्ती 50 वर्ष राजकारणात होते, 10 वर्ष ते खासदार होते, आणि ते परराष्ट्रमंत्री होते आणि आज जागतिक मानवाधिकार दिवस आहे. आज कमीत कमी ह्या मानवाधिकार दिवसाच्या निमित्ताने मी सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, अनुराग ठाकूर, दूरसंचार मंत्री नितीन गडकरी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि director of post department New Delhi यांनासुद्धा मी पत्र पाठवलं आहे. त्यांना अशी माझी मागणी आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून, येणाऱ्या 25 डिसेंबर 2024ला त्यांची 100वी जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त 100 रुपयाचं कॉईन काढलं पाहिजे, काढण्यात आलं पाहिजे आणि त्यांच्या छायांकित डाकतिकीट काढण्यात यावे, जेणेकरून त्यांना खरोखर श्रद्धांजली अर्पण होईल. एकीकडे आपण अटलबिहारी वाजपेयीचे नाव घेतो, जे अटलबिहारी वाजपेयी भाजपाचे पहिले अध्यक्ष होते ते पार्टीचे, आणि त्यांनी जेव्हा जेव्हा नेहरूजी होते तेव्हा देशात दोनच खासदार होते 1984मध्ये, अटलबिहारी वाजपेयी आणि अडवाणी. पण त्यांनी कधी संयम ठेवला नाही, त्यांनी कधी संयम ठेवला, त्यांनी हिंमत ठेवली. आणि आज जे देशात पार्टी जी आली आहे, आज भाजपा पार्टी जी आमची आली आहे त्याच्या आहे आणि सत्ता हातात आहे, काही मोठी गोष्ट नाही यांना 100 रुपयाचं कॉईन काढणं आणि डाक तिकीट काढणं. तर माझी अशी मागणी आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून की बाबा आता येणाऱ्या 25 डिसेंबर 2024ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच विनंती आहे. आणि आता जे गव्हर्नर आले आहे पुन्हा एक, त्यांचं नाव आता गव्हर्नर आहे, त्यांनासुद्धा मी एक पत्र पाठवलं आहे त्यांना गव्हर्नर अशी विनंती आहे की आपण सुद्धा या बाबतीत लक्ष द्यावं. आणि डाक तिकीट गव्हर्नर आता आले आहे, संजय मल्होत्रा आता गव्हर्नर होणार आहे, त्यांना सुद्धा माझी विनंती आहे, RBIचे गव्हर्नर त्यांना सुद्धा माझी विनंती आहे, त्यांना सुद्धा मी पोस्टाने पत्र पाठवलं की आपण आल्या हे होणार आहे तर 100 रुपयाचा कॉईन काढण्यासाठी आपण सुद्धा सेंट्रल गव्हर्नमेंटला लिहा, ते तर लिहिणारच आहे, पण आपण सुद्धा त्याच्यासाठी पुढाकार घ्या अशी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो.